आता आपल्या सोबत आहेत आमच्या प्रतिनिधी वैदेही काडेकर. वैदेही, मोठ्या प्रमाणात आक्रमकता आज सगळ्या नेत्यांमध्ये दिसते. निवडणूक आयोग त्यांच्या पुढे निरुत्तर झालेलं दिसतंय. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देताना केंद्रीय निवडणूक आयोगाकडे बोट दाखवलं जातंय. काय त्याबद्दलचे तुमच्यापर्यंत अपडेट्स पोहोचलेत?
नक्कीच बघा, एकूण जर बघितलं तर आजच्या या बैठकीमध्ये अगदी टप्प्याटप्प्यानुसार ही चर्चा होताना बघायला मिळत आहे. एकीकडे निवडणूक आयोगाच्या पारदर्शी कारभारासंदर्भात प्रश्न जो आहे तो पहिला विचारण्यात आला होता. कालही हा प्रश्न विचारण्यात आला होता आणि आजही पुन्हा एकदा पारदर्शक संदर्भात हा प्रश्न विचारण्यात आलेला होता. त्यानंतर निवडणूक याद्यांसंदर्भातला प्रश्न उपस्थित करत त्यामध्ये होत असलेले घोळ अगदी पुराव्यानिशी या सगळ्या राजकीय पक्षाच्या नेत्यांनी अगदी निवडणूक आयोगासमोर ठेवलेले बघायला मिळाले आणि आता व्हीव्हीपॅटच्या संदर्भात देखील प्रश्न उपस्थित करताना बघायला मिळतात. आपण बघतोय की राज ठाकरे एकूणच या बैठकीमध्ये आक्रमक झाले आहेत. त्यांनी हे सांगितलेलं आहे की बॅलेटवर निवडणूक घेतली तर जास्त दिवस लागत असतील तर लागू दे, कारण निवडणूक आयोगाला निवडणूक घेण्याव्यतिरिक्त नेमकं काय काम आहे असा सवाल खरं तर राज ठाकरे यांनी या निमित्तानं उपस्थित केलेला बघायला मिळतोय.
होय,
त्याच्यामुळे आता बॅलेट पेपर आणि व्हीव्हीपॅट संदर्भातले मुद्दे जे आहेत ते या बैठकीमध्ये सध्या त्याच्या संदर्भातली चर्चा केली जाते. याचसोबत उद्धव ठाकरे यांनी देखील म्हटलेलं आहे की ज्या पद्धतीचा निवडणूक आयोगाचा कारभार आहे त्याच्यावर निश्चितच अनेक प्रश्न उपस्थित होताना बघायला मिळत आहेत. अनेक गोष्टी ज्या आहेत निवडणूक आयोगाचा वेबसाईटसह अनेक गोष्टी ज्या आहेत ते एक विशिष्ट राजकीय पक्ष हँडल करतोय आणि त्यांना अपेक्षित आहेत त्याचप्रमाणे रचना देखील केली जात आहे. अशा संदर्भातले गंभीर आरोप खरं तर या बैठकीमध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे, जयंत पाटील हे उपस्थित करताना बघायला मिळत आहेत.
जयंत पाटील यांच्याकडून कुठले कुठले मुद्दे उपस्थित केले आहेत वैदेही?
दुसरीकडे निवडणूक आयोग म्हणजे हरीश
कारण काल त्यांनी म्हटलेलं की आम्ही पुरावे तुम्हाला देणार आहोत.
नक्कीच आपण बघतोय की जयंत पाटील यांनी देखील अनेक महत्त्वाचे मुद्दे उपस्थित केलेले आहेत. त्यांनी खरं तर अनेक मतदारसंघामध्ये होत असलेल्या मतदार यादी संदर्भातला मुद्दा खास करून उपस्थित केलेला आहे. जयंत पाटील यांनी उपस्थित करताना त्यांनी असं म्हटलेलं आहे की जर अंतेश्वर गंगाराम शिंदे हा उदगीर मतदार आहे तर त्याचा कुठलाही ठाव ठिकाणा त्या ठिकाणी नाही. त्यासोबत त्यांनी असंही उपस्थित केलेलं आहे की EPIC क्रमांक वेगळा असला पाहिजे. बरेच मतदार असे आहेत की ज्यांना एकच EPIC क्रमांक दिला जातो, असाही प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे. तर आम्ही अर्ज याच्या आधी देखील निवडणूक आयोगाला केला होता. निवडणूक आयोगासमोर अनेक मतं देखील मांडली होती. आम्ही तक्रारी देखील दाखल केल्या होत्या, पण निवडणूक आयोगाकडून कुठल्याही पद्धतीचं उत्तर आजपर्यंत आलेलं नाही याचा देखील संदर्भ त्यांनी बोलताना जो आहे तो त्या ठिकाणी व्यक्त केलेला बघायला मिळाला आहे. सोबतच एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कामठी विधानसभा घर क्रमांक 0 असे 400 वोटर अशा संदर्भातला मुद्दा खरं तर त्यांनी जास्तीत जास्त हायलाईट केलेला आहे. त्याच्यामुळे निश्चितच एकूण ज्या पद्धतीचा मतदार यादीमधला घोळ आहे तो अगदी पुराव्यानिशी जयंत पाटील यांनी अगदी निवडणूक आयोगासमोर ठेवलेला बघायला मिळाला आणि नेमकं या पुराव्याला अनुसरून निवडणूक आयोग अगदी अनुत्तरित झालेला देखील त्या ठिकाणी पाहायला मिळालं.
अगदी बरोबर वैदेही.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.